नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलंच ना, अगदी बरोबर आहे. आपण साबुदाणा जरा सुद्धा न भिजत घालता उपवासाचे साबुदाणा बटाट पापड पाहणार आहोत. पापड करायला ना एकदम सोपे आहेत इतर पापड करण्यापेक्षा, म्हणजे तुम्ही मनात जरा सुद्धा शंका न आणता सहजपणे हे पापड करू शकता. आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी एवढा परफेक्ट शेअर केलेला आहे ना, म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला कुठेही शंका न येता तुम्ही सहजपणे पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट असे पापड कराल. पापड आता तुम्हाला तळताना सुद्धा दाखवले, किती छान फुलणारे पापड झाले. आता आवाज सुद्धा ऐका, एकदम कुरकुरीत पातळसर इथं आपला साबुदाणा बटाट पापड तयार झालेला आहे. आता हे पापड कसे करायचे हे पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण जे साहित्य घेणार आहे ते मोजून घेणार आहे, म्हणजे तुमचं प्रमाण जे आहे ते अजिबात चुकणार नाही. आपण साबुदाण्याचे पापड करत असल्यामुळे आपल्याला हवा साबुदाणा, तर साबुदाणा बघा 250 ग्रॅम इतका घेतलेला आहे, म्हणजेच पाव किलो इतका साबुदाणा घेतलेला आहे. जो आपण साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी वापरतो बघा उपवासाला, तोच साबुदाणा इथे घेतलेला आहे. आता बटाटी बघा, बटाटी 1 किलो इतके घेतलेले आहेत. आता बाजारामध्ये ना मस्त नवीन बटाटा असा यायला लागलेला आहे, तर तो आपल्याला बटाटा घ्यायचा आहे. आता बटाटा हा आपण उकडून घेणार आहोत. त्याच्यासाठी कुकरच्या भांड्यामध्ये बटाटा घालूयात. स्वच्छ 2 पाण्यातनं आपण हा बटाटा धुवून घेणार आहोत. आता बटाटा शिजण्या इतपत आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. साधारण 1 ग्लास इतकंच पाणी घालायचं आहे, ह्याच्यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही. आता कुकरचं झाकण लावूया आणि ह्याच्या आपण 4 शिट्ट्या घेऊयात, म्हणजे छान आपला बटाटा हा शिजला जातो. तोपर्यंत बघा आपण जो साबुदाणा मोजून घेतला होता तो भाजून घेणार आहोत. त्याच्यासाठी गॅसकडे वळूयात. गॅस चालू करून पॅन ठेवला आणि पॅनमध्ये आपण घेतलेला साबुदाणा घालून घेणार आहोत. साबुदाणा जरा असा आपण भाजून घेणार आहोत, म्हणजे साबुदाणा हा आपल्याला बारीक असा वाटून घ्यायचा आहे मिक्सरला. साबुदाण्याची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. मग असा भाजल्यामुळे ना छान अशी साबुदाण्याची पावडर तयार होते, त्यामुळे जरा भाजून घ्यायचा. आता मंद आचेवरती छान एक 5 ते 6 मिनिटं साबुदाणा भाजून घेतला. भाजलेला साबुदाणा ना खाली एका ताटामध्ये काढून घेतला आणि हा असा पसरून ठेवला, म्हणजे तो लवकर थंड होईल. एक बघा 7 ते 8 मिनिटांमध्ये आपला साबुदाणा थंड झालेला आहे. हात लावून बघायचा, पूर्णपणे साबुदाणा थंड झाला मगच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण हा बारीक करून घेणार आहोत. तर बघा एकदम मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं नाही, थोडं थोडं आपण घालून ह्याची पावडर तयार करून घेणार आहोत. आता साबुदाणा हिथं आपण छान असा बारीक करून घेतला तर तो आपण चाळून घेणार आहोत, कारण साबुदाणा पूर्णपणे आपला बारीक होत नाही. साबुदाणा मिक्सरला लावत असताना ना छोटंच मिक्सरचं भांडं घ्यायचं, म्हणजे साबुदाणा छान असा बारीक होतो. साबुदाणा चाळण्यासाठी ना एकदम बारीकवाली चाळण वापरायची, म्हणजे छान असं साबुदाण्याचं बारीकसर पीठ आपल्याला मिळलं जातं. आता बघा जो चाळून राहिलेला साबुदाण्याचा चुरा आहे तो आपल्याला पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे. आपला राहिलेला साबुदाणा घालूयात आणि छान बारीकसर असं आपण हे वाटून घेऊयात. आता वाटलेली ही साबुदाण्याची पावडर आहे ती पुन्हा आपल्याला चाळूनच घ्यायची आहे. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान साधे सोपे व्हिडिओ पाहायला भेटतील.
आता बघा, साबुदाण्याची सगळी पावडर चाळून झाली आणि एवढा आपला साबुदाण्याचा चुरा उरला. आता या पावडरमध्ये आपल्याला हा चुरा टाकायचा नाही, हा आपण बाजूला ठेवूयात. तुम्ही मुलांसाठी पेज करत असाल त्याच्यामध्ये वापरू शकता किंवा तांदूळ दळत असताना त्याच्यामध्ये टाकून दळून आणू शकता. आता इथं आपल्या साबुदाण्याचं पीठ तयार झालं, आपण बाजूला ठेवूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा, एक 8 ते 10 इतके हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. म्हणजे अर्ध्या तिखट हिरव्या मिरच्या घेतल्या तर अर्ध्या तिखट कमी असलेल्या हिरव्या मिरच्या घेतल्यात. मिक्सरला पाणी न घालता बारीकसर अशा वाटून घेतल्यात. तोपर्यंत बटाटी बघा आपली छान अशी मऊसूत उकडली गेलीत. बटाटी उकडल्यानंतर ना छान अशी थंड होऊ दिली आणि ह्याच्यावरची सालं काढून घेतली. आता बटाटा हा आपल्याला खिसून घ्यायचा आहे. तुम्ही बटाट्याचा चुरा करून घेतला तरी चालेल किंवा आपण पुरण चाळतो त्या चाळणीने असा चाळून घेतला तरी सुद्धा चालेल, पण इथं मी बटाटा हा खिसून घेत आहे. बटाटा असा खिसून घेतल्यामुळे एकसारखा छान असा बटाटा खिसला जातो, म्हणजे मध्ये कुठे सुद्धा बटाट्याचा जरा सुद्धा मोठा तुकडा राहत नाही. एकसारखा संपूर्ण इथं बटाटा 1 किलो आपला खिसून तयार झालेला आहे. आता आपण अगोदर साबुदाण्याची ही पावडर तर तयार करून घेतली होती किंवा साबुदाण्याचं पीठ म्हणू शकता, ते आता आपण संपूर्णपणे घालून घेणार आहोत. आता आपल्याला घालायचे चवीनुसार मीठ. पोहे खायचे 2 चमचे भरून इतकं मीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी अधिक करू शकता, पण कुठल्याही वाळवणाच्या पदार्थामध्ये जरा मिठाचं प्रमाण हे कमीच करायचं. नंतर बघा, मिक्सरला वाटलेली इथं हिरवी मिरची घालूयात. तुम्ही जर उपवासाला जिरे खात असाल तर इथे जिरे सुद्धा वापरू शकता, बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा वापरू शकता, पण इथं उपवासाला आम्ही जिरे कोथिंबीर खात नसल्यामुळे वापरलेले नाही. आता जिथे मी हिरवी मिरची वापरले तुम्ही तिथे लाल मिरची पावडर वापरू शकता किंवा चिली फ्लेक्स वापरू शकता, ही पूर्णपणे तुमची आवड आहे. आता या सर्वाचा छान असा आपल्याला एक जीव हातानेच करून घ्यायचा आहे आणि छान असं आपण हे पीठ मळून घेणार आहोत. पण हे पीठ मळत असताना ना जरा सुद्धा आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, कारण बटाटा हा आपण उकडून घेतला असल्यामुळे त्याचा ओलसरपणा असतो, त्याच्यातच आपल्याला छान असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता बघा, छान असं एका हाताने परात धरून आपल्याला चोळून चोळून हे पीठ मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटतंय असं हाताला जास्तच आपल्या चिटकलं जातंय, मग तुम्ही थोडंसं हाताला तूप लावून घेऊ शकता आणि पुन्हा हे पीठ छान चिकन होईपर्यंत मळून घेऊ शकता किंवा शेंगदाण्याचं तेल जरी वापरलात तरी सुद्धा चालेल. आता बघा, छान चिकन होईपर्यंत इथं पीठ मळलेलं आहे, बघू शकता ह्या पद्धतीने. पण हे पीठ मळत असताना ना जरा सुद्धा पाण्याचा वापर केलेला नाही. आता इथं छान असा पिठाचा गोळा तयार झालेला आहे, मस्त असं इथं आपलं पीठ तयार झालं. आता आपल्याला लगेचच पापड करायला घ्यायचे आहेत. हे पीठ भिजत वगैरे ठेवण्याची काहीच गरज नाही. पापड करण्याच्या अगोदर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं. तर इथं उपवासाला शेंगदाण्याचं तेल चालतं म्हणून मी हाताला थोडंसं शेंगदाण्याचं तेल लावून घेतलं. आणि तुम्हाला पापड म्हणजे किती छोटे मोठे हवे त्या आकारामध्ये असे गोळे तोडायचे आहेत. हे गोळे करत असताना ना कमीत कमी तेलाचा वापर करायचा, नाहीतर आपले पापड जरा जास्त दिवस राहिले ना तर कुबट असा त्याला वास येतो आणि जाळीसुद्धा तयार होते. त्याच्यामुळे कमीत कमी तेलाचा वापर करून हे छान असे मध्यम आकाराचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आता इथं काही गोळे करून घेतलेत. आता आपण पापड कसा करायचा ते पाहूयात. इथं आहे माझ्याकडे हे पापड यंत्र, त्याच्यामध्ये बघा प्लॅस्टिक सीट ठेवली, त्याला थोडंसं इथं तेल लावून घेत आहे. आणि प्लॅस्टिक सीटला सुरुवातीलाच आपण तेल लावून घेणार आहोत. पुन्हा जेव्हा आपण ही प्लॅस्टिक सीट वापरू ना तेव्हा तेल वापरायचं नाही, फक्त सुरुवातीला आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत.
आता बघा, हे पापड यंत्र असल्यामुळे ना ह्याच्यामध्ये पापड छान गोल गरगरीत एकसारखे पातळ तयार होतात. पण तुमच्याकडे जर पापड यंत्र जर नसेल तर असेच तुम्हाला प्लॅस्टिक सीटवरतीच गोळा ठेवायचा आणि वरून प्लेटनी दाबून घ्यायचा आहे. तसं केल्यामुळे सुद्धा पापड तुमचा तयार होतो. बघा, एकदम गोल गरगरीत पातळसर हिथं आपला पापड तयार झाला. आता अशा पद्धतीने बाकीचे सुद्धा पापड करून घेत आहे. आता तुम्हाला जर हे पापड मशीन जर हवी असेल तर हे मी फ्लिपकार्टवरनं घेतलेले आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथून तुम्ही घेऊ शकता. ह्याच्यामध्ये ना उडदाचे पापड सोडून सगळ्या प्रकारचे पापड तयार. आपण जर गोळे एकदाच करून ठेवायचे आणि फटाफट ह्या प्लॅस्टिक सीटमध्ये गोळा ठेवून वरून दाबत राहायचं, इथं आपला पापड तयार. बघा, एका वेळेस जवळजवळ 10 ते 20 पापड एकदाच तयार करून घेतलेत आणि नंतर आपण हे उन्हामध्ये सुकायला घेऊन जाणार आहोत. म्हणजे आपल्याला सारखं सारखं उन्हात जायला नको म्हणून एका वेळेस बरेच असे पापड करून घ्यायचे आणि मग आपण सुकायला लावणार आहोत. तर इथं बघा, खाली ना खाट किंवा बाजला असेल त्याच्यावरती चटई टाकून घेतली, चटईवरती कागदच अंतरलेला आहे आणि मग आपल्याला हे पापड ह्याच्यावरती घालून घ्यायचे आहेत. चटईवरती पापड घातलेला नाही, ह्याच्यावरती प्लॅस्टिकची सीट आहे, बघू शकता तुम्ही इथे प्लॅस्टिक सीटवरतीच हे आपल्याला पापड घालायचे आहेत, म्हणजे ना ते चिटकले जाणार नाही. आता पापड सुकत बघा कसा घालायचा. वरची प्लॅस्टिकची सीट आहे ती अलगदपणे काढायची, पापड हा पालथा घालायचा आणि मग आपली वरची प्लॅस्टिकची सीट आहे ना ती अलगदपणे काढायची. अशा प्रकारे सगळे पापड इथं सुकत लावलेले आहेत. बघा, छान गोल गरगरीत पापड आपले सगळे तयार झालेत. पण दोन्ही पापडांच्या मध्ये ना थोडीशी गॅप ठेवायचे, नाहीतर हे पापड ना जरा चिटकले जातात साबुदाण्याचे असल्यामुळे. शक्यतो करून पापड हे सुकत लावायला असताना अशी खाली खाट किंवा बाजलं म्हणतात ना किंवा उंचावर काय असेल त्याच्यावरच तुम्हाला सुकत लावायचे, म्हणजे धूळ वगैरे ना ह्या पापडांवरती जाऊन बसणार नाही. आता इथं पापड सुकल्यानंतर सुद्धा तुम्हाला दाखवते. जवळजवळ 4 ते 5 तासामध्येच आपला हा पापड ना खडखडीत सुकला जातो, कारण पातळ असल्यामुळे सुकायला वेळ लागत नाही. पापड ना आपल्याला कडकडीत उन्हामध्ये सुकून घ्यायचे आहेत. बघा, आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये चांगले टोपलीभर इतके आपले हे पापड बनवून तयार होतात. पापड जेव्हा तुम्ही हातामध्ये घेता ना तेव्हा बघा पाठीमागची बोटं सहजपणे दिसली जातात, इतका आपला पापड हा पातळ झाला. आता चला, तुम्ही पापड तर बघितलात, आता पापड तळून सुद्धा बघूयात किती छान असा फुलतोय. छान असं तेल आपलं गरम झालेलं आहे, पण तेल जास्त कडकडीत धूर उठूसपर्यंत गरम करायचं नाही, कारण हा पापड लगेच तळला जातो. तेलामध्ये टाकल्या टाकल्या लगेच हा पापड तेलाबाहेर करायचा, नाहीतर हा बटाट्याचा पापड असल्यामुळे ना जरा लालसर होतो. पापड करत असताना आपण जरा सुद्धा कुठे सोडा, इनो किंवा पापडखार ह्या कशाचाच वापर केलेला नाही, तरी सुद्धा छान फुलणारे उपवासाला चालणारे आपले पापड तयार झालेले आहेत. आता तुम्हाला अचूक प्रमाण ह्याचं सांगितलेलंच आहे, म्हणजे पाव किलो साबुदाण्यासाठी ना 1 किलो बटाटा घ्यायचा आहे. जर तुम्ही अर्धा किलो साबुदाणा घेतला तर त्याच्यासाठी तुम्हाला 2 किलो बटाटे घ्यायचे आहेत. तुम्ही डोळे झाकून जरी पापड केलात ना तरी सुद्धा परफेक्टच होणार, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देते. जर तुम्ही पहिल्यांदा पापड करत असाल, तुम्हाला भीती वाटत असेल पापड सुकण्याची, तर आता जे प्रमाण घेतलंय त्याचं निम्म प्रमाण घेऊन पापड करून बघा, पुन्हा तुम्ही जास्तीचे पापड केल्याशिवाय राहणार नाही, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देते. एकदम खुसखुशीत कुरकुरीत बटाट्याचे वेफर जसे असतात त्याच चवीचे इथं आपले साबुदाणा पापड तयार झाले.
मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल. पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.